वरती. तर आपण 3 पार्ट्समध्ये आपलं हे जे मराठीचं पुस्तक आहे तर ते संपवायचं ठरवलं. या आधीचे 2 पार्ट्स आपण बघितलेले आहेत. तुम्ही सर्वांनी आपलं पहिले जे 2 लेक्चर्स आहेत ते बघून घ्या. त्या 2 लेक्चर्समध्ये तुम्हाला ते व्यवस्थित समजेल. आणि आज आपण आपला तिसरा जो पार्ट आहे तर तो तिसरा पार्ट समजून घेणार आहे. Good afternoon, good afternoon. खरं तर आता चला तर सुरुवात करूया आपण. सुरुवात करायच्या आधी तुम्हाला सांगते, ऑलरेडी 2 पार्ट झालेले आहेत, ते 2 पार्ट सगळ्यांनी बघून घ्या. त्या 2 पार्ट्समध्ये भरपूर काही मी सांगितलेलं आहे आणि आज आपला तिसरा पार्ट असणार आहे. तर महत्त्वाचे मुद्दे फक्त हायलायटेड करून तुम्हाला मी दाखवलेले आहेत, सगळे महत्त्वाचे मुद्दे. आणि हे पुस्तकसुद्धा तुम्हाला मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर पाठवले, तर ते टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या. त्या टेलिग्राम चॅनलवर सगळे पुस्तकं माझी, हे सगळे असे पुस्तकं आता मी तुम्हाला शिकवणार आहे, ते हायलाईट करून पाठवणार आहे. तर इथं बघा, आपल्याला आता इथून आपला जो पुढचा धडा आहे तिथून पुढे बघायचं की बादशाच्या दरबारात ज्या वेळेला छत्रपती शिवाजी महाराज जातात त्यावेळेला काय काय होतं. तर बादशाच्या हातावर आपण लास्ट आपल्या लेक्चरमध्ये पाहिलं की ज्या वेळेला पुरंदरचा तह होतो, पुरंदरच्या तहामध्ये इथं 23 किल्ले तर आपल्याला द्यावे लागतातच, पण त्यासोबत इथं मिर्झा राजा एक मागणी घालतात छत्रपती राजांसमोर की तुम्हाला आता काय करायचं आहे तर आमच्या दरबारात यायचे बादशाला भेटायला, बादशाचा 50वा वाढदिवस आहे तर त्यासाठी तुम्ही यायचे. बादशाह म्हणजे कोण? औरंगजेब. तर औरंगजेबाच्या 50व्या वाढदिवसानिमित्त इथं छत्रपती शिवाजी महाराज जातात आग्र्याला. मग तिथून पुढे काय होतं तर ते आपल्याला पाठवायचं आहे. लिंक जी आहे टेलिग्रामची, ठीक आहे, एकदा मी पाठवते तुम्हाला परत एकदा, ठीक आहे. तिथं हे पुस्तक जे आहे असं हायलाईट मी जे करून ठेवलंय तर ते मी करून पाठवलंय, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घ्या बरं का. सगळी पुस्तकं आता इथून पुढे मी तुम्हाला पाठवणार आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरच. तर ते टेलिग्राम चॅनल, ठीक आहे, तर हे तुम्ही बघू शकता, फाईल्समध्ये जा, तुम्हाला भेटेल, ठीक आहे. वाटलं तर मी ते एकदा रिशेअर पण करते तुमच्यासाठी, ठीक आहे. एकदा मी त्याला रिशेअर करते जेणेकरून ते तुम्हाला लगेचच भेटेल, ठीक आहे. फाईल्समध्ये गेल्यावर वरतीच आहे बघा, फाईल्समध्ये गेल्यावर वरतीच आहे, सगळ्यात पहिल्यांदाच आहे. आपल्या याच्यामध्ये गेला, टेलिग्राम चॅनलमध्ये गेला, फाईलमध्ये गेल्यावर तुम्हाला ते पहिल्यांदाच भेटेल. तर सगळ्यांनी जॉईन करून घ्या पहिले आणि मग हे पुस्तक तुम्हाला भेटेल. तर बघा इथं शब्दावर विश्वास ठेवून जातात छत्रपती शिवाजी महाराज, पण त्यांचा जो विश्वास आहे तर तो तिथे डगमगतो ज्या वेळेला ते दरबारात पोहोचतात. दरबारात गेल्यावर जे छोटे राजे असतात त्यांच्यासमोर, म्हणजे त्यांचा जो भाऊ असतो, ठीक आहे, त्याला पहिल्या लाईनीत, आणि तो तर एक सरदार असतो आणि छत्रपती शिवाजी महाराज तर एक पूर्ण एक राजा असतात, एका पूर्ण राज्याचे राजे असतात, पण त्यांना मात्र इथं मागे उभं केलं जातं. तर मागील रांगेत उभ्या केल्यामुळे इथं छत्रपती शिवाजी महाराजांना राग येतो, पण तरी ते ते सहन करतात. पण त्यावेळेला ते जेव्हा निघून जातात दरबारातून तर त्यांना काय केलं जातं, तर त्यांच्याच म्हणजे त्यांच्याच त्या शामियान्यामध्ये त्यांना नजर कैदेत ठेवलं जातं. ठीक आहे, शिपायांचा पहारा जो आहे तर तो बसवला जातो. हे सगळं इथं दिलेलं आहे आपल्याला, हे काय परीक्षेत विचारलं जात नाही. परीक्षेत आपल्याला जे विचारलं जातं तेवढं तुम्हाला मी नक्कीच इथं सांगते. तर बघा, परीक्षेत विचारला जाणारा जो भाग आहे तर तुम्ही बघू शकता इथं. तर इथं छत्रपती शिवाजी महाराज एक युक्ती लावतात की तब्येत ठीक नाही म्हणून लोकांना आपण मिठाई पाठवूया, जेणेकरून लोकांच्या शुभचिंतकाने, लोकांच्या शुभ आशीर्वादाने, मी आपल्या जनतेच्या शुभ आशीर्वादाने मी लवकर बरा होईल. यासाठी छत्रपती शिवाजी महाराज युक्ती लावतात आणि युक्ती लावून ते काय करतात, रोज मिठाई पाठवायला सुरुवात करतात त्यांच्या प्रजेला. तर ज्या वेळेला ते रोज मिठाई पाठवतात तर सैनिक सुरुवातीला मात्र चेक करत असतात, सुरुवातीला तपास असतात की खरंच मिठाई आहे का दुसरं काय आहे, हे सगळं सुरुवातीला चेक केलं जातं. पण नंतर नंतर बघायला मिळतं की ते कंटाळून पेटारा उघडतच नाहीये वगैरे वगैरे असं होतं. आणि इथं एक दिवशी त्याच पेटामध्ये इथं छत्रपती शिवाजी महाराज आणि संभाजी महाराज हे दोघंही निसटून जातात. त्यावेळेला बघा इथं ते पेटाऱ्यात बसतात आणि इथं ते पोचले आणि तिथं स्वाभिमानी सेवक त्यांचे होते तर ते घोडे घेऊन तयार होते. इकडे मात्र छत्रपती शिवाजी महाराजांचं सोंग घेऊन, ठीक आहे, आणि त्यांचा सोंग घेऊन झोपणारा एक होतं आणि त्यांचे पाय दाबणारे एक होते. तर त्यांची नावं तुम्हाला लक्षात ठेवायची आहेत. बघा, हिरोजी मदारी हे महाराजांच्या औषध नाही आला म्हणून सांगून तिथून निसटले. तर हिरोजी आणि मदारी हे दोन होते, ठीक आहे, तर हे दोन होते. तर बघा हिरोजी जे आहेत तर छत्रपती शिवाजी महाराजांचे आपण बघतो की त्यांच्या जागी त्यांचे सोंग घेऊन झोपले होते आणि त्यांचे मदतनीस म्हणून त्यांचे पाय चेपत बसले होते. तर एक सोंग घेऊन झोपलं होतं आणि एक पाय चेपत बसले होते, ठीक आहे, लक्षात घ्या. आणि मग ज्या वेळेला त्यांना कळतं की छत्रपती शिवाजी महाराज आता पोचले असतील त्यांच्या सुखरूप ठिकाणी, तर लगेच ते काय करतात, आम्ही शिवरायांचे औषध आणायला चाललोय म्हणून असं सांगून ते काय करतात, तिथून सुद्धा ते सुद्धा निसटतात, लक्षात घ्या, ठीक आहे. आम्ही काय करतोय तर आम्ही इकडं औषध आणायला चाललो, हिरोजी आणि मदारी औषध आणायला जातो म्हणून तिथून निसटतात. तर तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो की कोण जे आहेत तर ते औषध आणायला सांगून निसटतात. हे महत्त्वाचे मुद्दे तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत, ठीक आहे, ज्याच्यावर आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि यांनी सुद्धा किती मोलाचं योगदान दिलं, कारण की समजा ते सापडले असते तर त्यांचा सुद्धा जीव तिथं गेला असता, त्यांना सुद्धा इथं मग आपला जीव गमवावा लागला असता. दुसऱ्या दिवशी ज्या वेळेला बादशाला कळतं, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. शिवराय तिथं थोड्याच वेळात आपल्या रायगडवर पोहोचले. 2 दिवसांनी ते रायगडवर पोहोचले. जोपर्यंत खबर कळली तोपर्यंत अर्ध्यापेक्षा जास्त पुढे हे शिवराय गेले होते. आग्र्याहून सुटका झाली आणि ही सुटका करून घेतली. ही घटना जी आहे तर ती विचारली जाऊ शकते. तर बघा, संभाजीराजे सुखरूप राजगडावर ते घेऊन पोहोचले. अशा प्रकारे मोठ्या युक्तीने बादशाच्या हातावर तुरी देऊन आपली सुटका करून घेतलेली आहे त्यांनी, तुम्ही बघू शकता. तर कधी, तर 1666 ही घटना आहे, ठीक आहे. चालूच आहे क्लास, ठीक आहे, चालू आहे क्लास. तर ही घटना तुम्हाला विचारली जाऊ शकते. तर 1666ची ही घटना आहे, लक्षात ठेवा. घटना कधीची आहे? तर 1666ची ही घटना आहे, लक्षात घ्या. पुढे बघूया आपण. पुढे आता आपल्याला बघायचा आहे महत्त्वाचा टॉपिक, महत्त्वाचा धडा, ज्याच्यावर आपल्याला भरपूर वेळा प्रश्न आलेला आहे, ते म्हणजे तान्हाजी मालुसरे यांचं योगदान किंवा त्यांचं जे काही योगदान आहे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी आणि आपल्या स्वराज्यासाठी, ते आपल्याला बघायचं. त्याच्यावर आपल्याला कंटिन्यू प्रश्न आहे. कोंढाणा किल्ल्याची जी काही लढाई आहे, कोंढाणा किल्ल्याचं युद्ध आणि कशा पद्धतीने इथं आपल्या मुलाचं लग्न साईडला ठेवून, आपल्या मुलाचं लग्न ठेवून बाजूला इथं तान्हाजी मालुसरे हे येतात आणि तिथं आपल्याला कोंढाणा जिंकून देतात. पण कोंढाणा जिंकता जिंकता तिथं ते मात्र इथं अमर होतात. तर ते तुम्हाला इथं बघायचं आहे. तर ते आज आपण या आपल्या याच्यामध्ये बघूया. लाईव्ह या सर्वांना, हा लाईव्ह या, हा परत रिपीट करू, आता केलेले तुम्ही ते बघू शकता नंतर, ठीक आहे, हे नंतर तुम्ही करू शकता. आपल्याला धडा आज पूर्ण हे पुस्तक संपवायचे, जवळजवळ 30-35 पानं आहेत अजून. तर बघा इथं तुम्ही जर बघाल तर गड आला पण सिंह गेला. तर इथं बघा एक पुण्याजवळील कोंढाणा, आता तुम्हाला कोंढाण्याचं लोकेशन माहीत पाहिजे. तर बघा इथं पुण्याजवळ कोंढाणा, पुण्याजवळील कोंढाणा जो आहे स्वराज्यात हवा, कोंढाणा आपल्याकडे नव्हता. तर शिवभाग कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही. कोंढाणा आपल्याकडे पहिले होता, पण ज्यावेळेला आपण 23 किल्ले दिले, ठीक आहे, त्यामध्ये कोंढाणा सुद्धा आपल्याला द्यावा लागला. तर मग इथं प्रत्येक वेळेला जिजाई किंवा मासाहेब ह्या महाराजांना सांगायच्या की कोंढाण्यासारखा बळकट किल्ला हा आपल्याकडे असायलाच हवा. आणि म्हणून इथं छत्रपती शिवाजी महाराजांनी ठरवलं की कोंढाणा आपल्याला घ्यायचा आहे. तर पुण्याजवळील जो कोंढाणा आहे तो स्वराज्यात हवा म्हणून हे मला विचारलं जाऊ शकतं. तानाजी मालुसरे कुठले होते? तर एक लक्षात घ्या, ते कोकणात महाडजवळ उमरटे गाव तिथले ते होते. ठीक आहे, महाडजवळ उमरटे गाव, कोकणातील महाडजवळ उमरटे गावाचे कोण होते? तर हा टाकलेला आहे बुक ऑलरेडी टाकले, लेक्चर झाल्यावर परत एकदा टाकते, फाईल्समध्ये जावा बुक भेटेल. ठीक आहे, तर बघा इथं ते महाडजवळ उमरटे गाव इथे तिथले ते होते राहणारे. शिवरायांच्या कामात तानाजीला कुचराई दिरंगाई माहितीच नव्हती. तर लक्षात घ्या, या कामामध्ये त्यांना दिरंगाई माहितीच नव्हती, पण इथं ते धिप्पाड होते, ते सगळं दिलं, आपल्याला काही विचारलं जाणार नाही. तर बघा इथं त्यांच्या लग्नाची तयारी चालू होती. ठीक आहे, त्यांच्या पुत्राच्या रायबाच्या लग्नाची तयारी चालू होती, ते त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांकडे येतात. ठीक आहे, तर बघा ते रायबाच्या लग्नाची तयारी करता करता, रायबाच्या लग्नाची तयारी करता करता ते त्यांच्या लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी येतात शेलार मामाला घेऊन. ठीक आहे, तर बघा इथं ज्या वेळेला इथं आमंत्रण देतात तान्हाजी, तर त्यावेळेला छत्रपती म्हणतात की या वेळेला आम्ही येऊ शकत नाही, आम्ही या वेळेला आता कोंढाणा सर करणार आहोत, तर सध्या आम्ही पूर्ण तिकडे किंवा त्या गोष्टीत व्यस्त असणार आहोत. असं म्हटल्यावर इथं आपल्याला बघायला मिळतं की तान्हाजी काय म्हणतात, तर तान्हाजी म्हणतात, शे ऐकताच ते म्हणतात महाराज तान्हाजी जिवंत असताना लिंक भेटत नाहीये, किती शोधते. लिंक मला कशी भेटणार? लिंक नसते, PDF असते ती. आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग लग्न. आपले टेलिग्राम सबस्क्रायबर 8888 झालेले आहेत जस्ट नाव, 8888. ग्रेट. चला केलंय शेअर, बघून घ्या. हो अडकतोय, PDF टाकली आहे टेलिग्रामवर, ठीक आहे पूर्ण. आणि आता सगळ्या PDF टाकणार आहे बरं का, सगळ्या PDF टाकणार आहे. पाऊस पडतोय अरे आमच्याकडे, नेट स्लो आहे भरपूर, दिवसभर रात्रभर रात्रभर पाऊस होतो. पाठवलंय टेलिग्रामला. पाऊस पडतोय ना भरपूर. चला असो. तर बघा इथं आधी लग्न कोंढाण्याचे आणि मग लग्न रायबाचे असे म्हणणार तानाजी, आणि ते जातात कोंढाण्याच्या किल्ल्यावर. आता हा कोंढाणा किल्ला जो आहे तर तो मुघलांकडे होता आणि कोंढाणा किल्ल्यावर जयसिंगने नेमलेले, कारण की हा किल्ला जो आहे तो जयसिंगकडे होता. जयसिंग हा सरदार होता कोणाचा, तर मुघलांचा, आणि त्याच्या सरदाराकडे हा किल्ला जो होता रजपूत किल्लेदार, आणि तो सुद्धा खूप दणकट होता. ठीक आहे, तर कोंढाणा हा एक मजबूत किल्ला होता, लक्षात घ्या. तर रात्रीची वेळ होती तेव्हा मावळ्यांनी ठरवलं की आपण जायचं, आणि इथं तानाजीचा पराक्रम आपण बघतो की तानाजी आणि सूर्याजी हे दोन आपले, तानाजी आणि सूर्याजी दोन्ही भाऊ होते, ते दोघंही आपल्या सगळ्या मावळ्यांसह घेऊन कल्याण दरवाजा जो आहे, कोंढाण्याचा दरवाजा आहे कल्याण दरवाजा, लक्षात ठेवा, तो गाठला. आणि इथं तान्हाजी जे आहेत 300 मावळे घेऊन जातात आणि सूर्याजी जे आहेत तर ते 500 मावळे घेऊन इथं सर करतात. तर टोटल फक्त एवढेच मावळे घेऊन तुम्ही बघू शकता ते जातात कोंढाण्यावर. ठीक आहे, तर तुम्हाला ही सगळी कोंढाण्याची परिस्थिती जी आहे तर ती समजून सांगितलेली आहे. ठीक आहे, तर आपल्याला एवढं सगळं काही बघायचं नाही, आपल्याला महत्त्वाचं हे असणार आहे. तर बघा इथं कोंढाण्याचे सिंहगडे नाव सार्थ झाले, तर का सार्थ झाले, तर बघा इथं छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा बातमी कळली की या सगळ्या लढाईमध्ये तान्हाजी हा त्यांचा शूर सेनानी हा गेलेला आहे, त्यावेळेला ते म्हणून खूप जास्त हळले आणि म्हणाले माझा गड आला पण माझा सिंह गेला, असं त्यांनी म्हटलं. पुढे उमरठे गावी जाऊन शिवरायांनी रायबाचे लग्न स्वतः त्यावेळेला जाऊन उपस्थित होते लग्नाला. स्टडी स्पेस मराठी. हा काय करायचं, खूप जास्त नेट आज खूप स्लो आहे, नेट स्लो असल्यामुळे ते तुम्हाला दिसत नाही. ठीक आहे, लक्षात घ्या.
नेट स्लो आहे. पुढे बघा, पुढचा आता बघूया आपण, पुढचा धडा आपण बघणार आहोत. एक अपूर्व सोहळा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक. राज्याभिषेक झाल्याशिवाय त्यांना राजे म्हणून त्यावेळेला कोण मान्य करायला तयार नव्हतं, कारण की राज्याभिषेक झाला म्हणजे ते एक राजे होते. आता त्यांना राज्याभिषेक करून घ्यायची गरज का होती, तर गरज ही होती की ते वडिलोपार्जित राजे नव्हते. ठीक आहे, ते त्यांनी स्वतः त्यांचं स्वराज्य निर्माण केलं होतं. त्यावेळेला त्यांना राजे सगळ्यांनी म्हटलं पाहिजे, त्यासाठी त्यांना राज्याभिषेक करावा लागला आणि तो राज्याभिषेक रायगडावर झाला, लक्षात घ्या. तर इथं रायरेश्वराच्या मंदिरात घेतलेली शपथ जी आहे तर ती सार्थ ठरली आणि स्वराज्याची इथं स्थापना झाली आणि त्यासाठी त्यांना शौर्याने मदत करणारे त्यांचे साथीदार, तर बघा लक्षात घ्या, तर त्याच्यामध्ये बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी, त्यानंतर तान्हाजी यांनी स्वराज्यासाठी लढता लढता आपले प्राण वेचले आणि शेवटी स्वराज्य उभं केले. तर मग यासाठी इथं आपल्याला राज्याभिषेक करून सगळ्यांसाठी स्वराज्य निर्माण झालं हे दाखवणं त्यावेळेला गरजेचं होतं आणि म्हणूनच इथं त्यांनी राज्याभिषेक करायचं ठरवलं आणि हे वैभवासाठी नाही तर स्वराज्याला भक्कम करण्यासाठी त्यांनी हे ठरवलं. तर लक्षात घ्या, आणि त्यांनी निवड कशाची केली, राज्याभिषेक करायला निवड कोणत्या किल्ल्याची केली होती त्यांनी, तर ते आपल्याला आता बघायचंय. तर बघा त्यांनी निवड जी आहे, राजधानी रायगडची निवड केली. ठीक आहे, तर रायगड हा एक मजबूत किल्ला होता आणि सगळ्या स्वराज्यावर देखरेख ठेवणं सोपं होतं. तर रायगड बघा कधी कोणाच्या नियंत्रणात नव्हता. ठीक आहे, रायगड कोणाच्याच नियंत्रणात नव्हता. रायगड हा पूर्णपणे परत बनवलाय. रायरीच्या डोंगरावर रायगड जो आहे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः बनवून घेतलेला भक्कम किल्ला आहे. तिथं बाजारपेठ वगैरे त्यांनी स्वतः स्थापन केली. तर बघा रायगडावरून स्वराज्य देखरेख करणे सोपे होते, त्यामुळे त्यांनी इथं रायगडावर राजधानी आणि स्वराज्य आणि राज्याभिषेक करायचा ठराव घेतला. त्यांनी प्रतापगडच्या भवानी देवीचे सुद्धा दर्शन घेतले आणि आपल्याला बघायला मिळतं की इथं अशा पद्धतीने राज्याभिषेकाची तयारी जी आहे ती सुरू झालेली आहे. पुढे बघूया, त्यांनी तुम्हाला हा प्रश्न विचारलाय की जे गागाभट्ट होते ते कुठले होते, तर काशीचे गागाभट्ट होते, लक्षात घ्या. काशीहून गागाभट्ट यांना बोलवण्यात आले. ठीक आहे, तर काशीचे गागाभट्ट यांना बोलवले आणि त्यांनी इथे सगळं जे आहे तर ते पूर्वी पैठणचे होते पण नंतर ते काशीमध्ये गेले असं सुद्धा म्हटलं जातं. तर त्यांना बोलवण्यात आलं राज्याभिषेक सोहळ्यासाठी. ठीक आहे, तर इथं पुढे बघूया आपण आपल्या सगळ्या गंगा, ठीक आहे, गंगा आपल्या सगळ्या नद्या, 7 नद्या, त्या 7 नद्याचं पाणी आणण्यात आलं, याच्यावर पण प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर बघा नद्या कोणत्या कोणत्या आहेत, तर गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा आणि समुद्राचं पाणी जे आहे तर ते आणण्यात आलं. ठीक आहे, नद्या लक्षात ठेवा, प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, लिंक पाठवली आहे तुम्हाला, लिंक आहे तिथून जॉईन करून घ्या सगळ्यांनी.
ठीक आहे, ठीक आहे. तर बघा, गंगा, सिंधू, यमुना, गोदावरी, कृष्णा, नर्मदा, कावेरी या 7 नद्यांचे आणि समुद्राचे पाणी इथं भरलेले. त्याच्यातूनच आपल्याला गागाभट्ट यांनी सोन्याची घागर डोक्यावर नेऊन मंत्र म्हटले आणि इथं त्यांच्या 100 छिद्रातून, घागरीच्या 100 छिद्रातून पाणी जे आहे तर ते शिवरायावर जलाभिषेक होत होता. हे सगळं आपल्याला काही विचारलं जात नाही. नद्या एवढा लक्षात ठेवा, नद्या तुम्हाला माहित पाहिजे बस. नद्यावर आपल्याला काय तो प्रश्न विचारला जातो. व्हिडिओ अटकत आहे तर नेट स्लो आहे म्हणून व्हिडिओ अटकत आहे. ठीक आहे. तर बघा इथं तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने इथं त्यांचा जो राज्याभिषेक इथं झालेला आहे. आणि मासाहेबांच्या भेटीनंतर महाराज सिंहासनावर बसले. त्यांच्या जवळ महाराणी सोयराबाई आणि त्यांचे युवराज संभाजीराजे बसले होते. तर आपल्याला बघायला मिळतं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या टोटल 8 पत्नी होत्या. पहिल्या पत्नी येसुबाई होत्या, ज्या की फलटणच्या नाईक निंबाळकर या घराण्यातील होत्या. त्यानंतर इथं ज्या छत्रपती संभाजी महाराजांच्या आई होत्या, ज्यांचं नाव सोयराबाई होते ते, आणि इथं त्या त्यांच्या महाराणी होत्या. तर त्या आणि संभाजीराजे हे त्यावेळेला त्यांच्या सोबत होते, लक्षात घ्या. तर पुढे आपण बघूया. तर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर छत्रपती श्री छत्रपती अशा पद्धतीने त्याच्यावर आपल्याला विजय असो अशा गर्जना सुद्धा झालेल्या दिसतात. आपण तर हे प्रत्येक वेळेला म्हणत असतो. ठीक आहे. तर पुढे बघा, इथं हा जो राज्याभिषेक आहे तर तो 1600 किती 3 जून 1674 झालेला, आपल्याला ही माहितीच आहे, आपल्याला तारीख माहिती आहे. पुस्तकात तर तारीख दिली पण नाही बघा, पुस्तकावाल्यांनी तर तारीख पण दिली नाही, पण आपल्याला तारीख माहिती आहे. तर 1600 इथं 74 मध्ये झालेला आहे. तर इथं आपण बघतो की त्यावेळेला कोणता इंग्रज अधिकारी उपस्थित होता, हा एक प्रश्न विचारला जातो इंग्रज अधिकाऱ्यावर. तर इंग्रजांनी इथं ऑक्सिडेंट्स नावाचा आपला वकील नजरा घेऊन पाठवला होता. तर ब्रिटिशांनी सुद्धा इथं या राज्याभिषेकाच्या वेळी इंग्रजांनी सुद्धा ऑक्सिडेंट नावाचा आपला वकील नजराना घेऊन पाठवला होता. ठीक आहे, ऑक्सिडेंट हा सुद्धा वकील नजराणा घेऊन पाठवला होता. हा सईबाई होते, हा तेच. तर ऑक्सिडेंट नावाचा आपला वकील त्यांनी पाठवला होता.
तर दक्षिणेतील मोहीम आपण बघूया. तर बघा इथं 3 जूनला त्यांचा राज्याभिषेक होतो आणि 17 जूनला मासाहेबांचा मृत्यू होतो. तर 17 जून 1674ला इथं मासाहेबांचा मृत्यू होतो आणि त्यामुळे इथं प्रजेचा आधार जरी शिवराय असतील पण शिवरायांचा आधार मात्र मासाहेब होत्या, म्हणजेच जिजाऊ होत्या. तर इथं ठीक आहे, तर त्यांच्या सावत्र भावाचं आणि त्यांच्या जहागिरीतील छत्रपती शिवरायांना कोणताही म्हणजे काहीच दिलं नव्हतं, जेणेकरून हक्क जो आहे तो त्यांचा आहे. हा ऑक्सिडेंट वकील, हा PYQ आहे ऑक्सिडेंट वकील, म्हणून सांगितलं की मी खूप जास्त ज्या वेळेला तुमच्या PYQचा अभ्यास केला त्याच वेळेला मी इथं हायलाईट केलेला आहे. उगाच काही पण हायलाईट करून ठेवलं नाही. माझं जर असतं तर हे पण घेऊ, हे पण घेऊ, हे पण घेऊ, मी तसं केलं नाही. मी प्रॉपर प्रश्न वगैरे अभ्यास करून फक्त तेवढा जो भाग आहे तोच तुम्हाला दिलेला आहे हायलाईट करून. तर बघा इथं त्यांचे भाऊ होते व्यंकोजी, जे की बराचसा त्यांच्याकडे जहागीर होती कर्नाटकाचे. तर इथं त्यांनी निघाले आणि तुम्हाला एक लक्षात ठेवायचं, गोवळकोंड्याचे कोण आहेत, तर गोवळकोंड्याची काय आहेत, तर गोवळकोंड्याची कुतुबशाही आहे, लक्षात घ्या. आणि इथं गोवळकोंडा हीच त्यांची राजधानी पण होती. तर तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, गोवळकोंड्याचे अबुल हसन कुतुबशाह याने भेटीचे आमंत्रण दिले होते. तेव्हा मात्र कुतुबशाह राजधानीला ते भेट देऊन दक्षिण दिग्विजय पुढे जायचे अशी योजना त्यांनी केली आणि ते भेटले कुतुबशाहीची राजधानी गोवळकोंडा येथे. कुतुबशहाने स्वागत, हो सोप्या भाषेत तर मी शिकवते पण मला शिकवू देना ना इंटरनेट, हा इंटरनेट मला शिकवू देना. आज खूपच अटकतं, इंटरनेटच स्लो आहे आज, पाऊस पडतोय ना भरपूर, हे काय मजा नाही याच्यात. ठीक आहे, जाऊ दे सोडा, चला आज थांबूया इथेच. हो तेच तेच घेऊ आपण उद्या, बाय. आतापासून 7चं लेक्चर नाही होते माझं, मला थोडा टाईम ते मॅनेज होत नाहीये, जास्त पडतोय ना, तर मला थोडंसं टाईम जो आहे तो मॅनेज होत नाही, त्यामुळे आता एकच लेक्चर राहील आपलं. ठीक आहे, चला thank you.